पुढील महिन्यात पंडित प्रदीप मिश्रा सिहरोवाले यांची शिवमहापुराण कथा वैजापुरात होणार आहे. वैजापूर येथील साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच्या सूत्रबद्ध नियोजनासाठी शहरातील सर्व थरातील नागरिक, सेवेकरी मंडळे, महिला मंडळे, ग्रामीण भागातील नागरिक, सेवेकरी यांची सूरज लॉन येथे मंगळवार तारीख 27 रोजी सायंकाळी बैठक घेण्यात आली. कार्यक्रम शहरातील ज्येष्ठतम नागरिक डॉक्टर VG Shinde, Zumbarlal Sharma, Prakash Sheth Bothra, Ravindrappa Sakhare, Dhondiramsingh Rajput, Kashinath Sheth Gaikwad, Kashinath Bhavsar, Govind Dabhade, Sandhyatai Thombare, Anjalitai Joshi, Shilpatai Pardeshi, Jaymala Wagh, Sunita Sancheti, Ashok Dhase यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, अखिल शेख यांचीही उपस्थिती होती. प्रास्ताविक व सूत्रसंचालन धोंडरामसिंह राजपूत यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन आयोजक विशाल सेठ संचेती यांनी सर्वांसमोर सादर केले. प्रसंगी अंजली जोशी, भीमाशंकर साखरे, शुभांगी राजपूत, संतोषी भालेराव यांनी विधायक सूचना केल्या. सदरील कथा नागपूर मुंबई महामार्गाच्या कडेला असलेल्या 176व्या अखंड हरिनाम सप्ताह झालेल्या जागी होणार आहे. 1 लक्ष भक्तभाविक बसतील असा वॉटरप्रूफ मंडप त्या ठिकाणी असणार आहे. भक्तभाविकांच्या निवासासाठी या महामार्गालगत असलेल्या 5 भव्य लॉन्स बुक करण्यात आलेले असून 1 जून रविवार रोजी स्तंभपूजन, भूमिपूजन होणार आहे. या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची रुग्णालय, मेडिकल दुकान लावण्यात येणार आहेत. चारचाकी व दुचाकी पार्किंग व्यवस्था, निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था सर्व सोयी असणार आहे. ही कथा 7 दिवस चालणार आहे. शहर व ग्रामीण भागातील नागरिकांनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आपला समजून तन मन धनने सेवेने सहकार्य करावे असे आवाहन आयोजकांनी व उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी केले आहे. या प्रसंगी शहर व ग्रामीण भागातील महिला, गंगापूर येवला तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आयोजक कैलास सेठ साखरे, महेंद्र काटकर, गोकुळ पेहरकर, अण्णा अधिकारी, अशोक पवार, कैलास पवार, दशरथ बनकर, प्रेम राजपूत, जितेंद्र पवार, उल्हास टोंबरे, पंकज टोंबरे, दिनेश राजपूत, सुरेश तांबे, राम उचित, राजेंद्र लालसरे, सुधीर लालसरे, मनोज दौडे, गौरव दौडे, विलास रामय्या, धीरज वर्मा, शैलेश चव्हाण, बापू गावडे, बाबा पुतळे शहाणे तसेच सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, धार्मिक क्षेत्रातील सर्व नागरिक, पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी विशाल सेठ संचेती यांनी व कैलास शेठ साखरे यांनी आभार मानले.